आज ना आम्ही गेलो होतो स्वयंपाकाच्या वेळेला डीमार्टमध्ये, कारण मला आज स्वयंपाकाचं अजिबात टेन्शन नव्हतं. का नव्हतं हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. डीमार्टमध्ये गेल्यानंतर ना मी अशा वस्तू बघत असते ज्या माझ्या व्हिडिओमध्ये छान दिसतील. एक तर मला त्यांची गरज असते. आता एक कप मला खूप दिवसापासून घ्यायचे होते म्हणून मी घेतले, पण हा जो मग होता ना हा मी स्पेशल व्हिडिओसाठी घेतला होता, पण घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो माझ्याकडनं फुटला. म्हणजे येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तो काय तुम्हाला दिसणार नाही. एक एक करून मी भरपूर शॉपिंग केली. माझ्यासाठी मी काहीच नाही घेतलं. घरात ज्या वस्तू लागणार होत्या किंवा मला व्हिडिओसाठी लागणार होत्या त्याच मी घेतल्या. मी माझ्यासाठी इथे काहीच घेतलं नाही, पण माझ्या नवऱ्याने इथे माझ्यासाठी चिप्स घेतले जे की मला फार आवडतात, चॉकलेटपेक्षा पण जास्त. आणि मग बिलिंग वगैरे करून आम्ही घरी आलो. आणि आता सांगते मला स्वयंपाकाचं टेन्शन का नव्हतं, तर आमच्या सोसायटीमध्ये गणपती बाप्पा बसलेत आणि तिथेच महाप्रसादाचा कार्यक्रम होता. आम्हाला तिथेच जायचं होतं जेवण करण्यासाठी. घरी आल्यानंतर बाप्पांची पूजा केली आणि जेवण करायला गेलो आणि प्रसादाचा आनंद घेतला. असा होता आमचा आजचा दिवस. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय.